नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व गायी विक्रीसाठी उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटी गाई खरेदी करायची असतील त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नवनवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो व्हिडिओमधील एक नंबरची गाय पोटात तिसरा असून हिची दूध देण्याची क्षमता सव्वीस ते सत्तावीस लिटरपर्यंत आहे. पंधरा दिवसाची कच्ची आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता बावीस बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तीन नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता चोवीस पंचवीस लिटरपर्यंत आहे. दहा ते बारा दिवसाची कच्ची. व्हिडिओमधील चार नंबरची गाय पहिल्या वेताला असून हिची दूध देण्याची क्षमता अठरा ते वीस लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील पाच नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून ताजी वेलेली आहे. हिच्या खाली कारवड आहे. ताजी वेलेली आहे. हिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. याच्या क्वालिटीमध्ये गाय आहे. शेतकरी मित्रांनो, सहा नंबरची गाय ताजी वेलेली असून दुसऱ्या वेताला आहे. हिची दूध देण्याची क्षमता सव्वीस ते सत्तावीस लिटरपर्यंत आहे. ताजी वेलेली, खाली गोरा आहे तिच्या. हिची दूध देण्याची क्षमता दुसऱ्या वेताला. टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.